नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. रक्षाबंधनाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. आज रक्षाबंधन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरा करत आहे. या रक्षाबंधनानिमित्तानं आपला भाऊ कुठे का असेना, बहीण आपली राखी बांधण्यासाठी आपल्या भावाकडे जाते आणि राखी बांधते. आणि त्याच्यानंतर हा खूप मोठा सण असतो. आता आमचं जे काम आहे, जे आपण आहे ना, मिलिंद घाटे असोसिएट या नावानं आणि मिलिंद घाटे अँड असोसिएट या नावानं काम करतो आणि Milind Ghate Associate and Tax Consultant या नावानं काम करतो. बघा, आपण आहे ना हे income tax, GST, business loan, housing loan, property loan, mortgage loan असे सर्व कामं केल्या जाते. Income tax return, GST return आणि सर्व ऑल कामं आपण केल्या जातो. लोकांना घरबसल्या सर्व्हिस देत असतो आणि लोकांना आम्ही करोडपती बनण्याचं आम्ही स्वप्न केलेले आहे. स्वप्न ते नक्की लोकांचं स्वप्न सादर होत आहे. बघा, इथं ही प्रिंटर आहे, इथं कॉम्प्युटर आहे, इथं लॅपटॉप आहे. हे सर्व सुविधा या ठिकाणी आम्ही देत असतो. बघा यांना आणि त्याच्यावर नंबर आहे 9325487722, या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. आणि तसंच MJ news Maharashtra पण आहे, न्यूज चॅनल पण आता आम्ही चालू केलेले आहे. तरी आपण आम्हाला सहकार्य करावे आणि सपोर्ट करा. जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. पुन्हा मी सांगतो की बाबा, आमची सेवा जी आहे, income tax return, GST return, सर्व लोनची सुविधा देत आहोत. बघा, इथं या ठिकाणी बघा, पाहू शकता, या ठिकाणी सर्व सुविधा तुम्हाला घर बसल्या सुविधा देत आहोत. याचा लाभ घ्या, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हे आमचं ऑफिस आहे. बघा, पाहू शकता, या ठिकाणी बोर्डावर नंबर दिलेले आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ही बोर्डावर जे सुविधा आहे ते सर्व आम्ही सुविधा देत असतो आणि त्याच्यावर जे नंबर आहे बोर्डा आपल्या, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्याच्यामध्ये आहे ना, लोनमध्ये business loan, housing loan, property loan, mortgage loan आणि बॅलन्स ट्रान्सफर आणि पर्सनल लोन आणि त्याच्यानंतर income tax, income tax return आणि त्याच्यानंतर GST return, TDS return आणि TDS audit आणि त्याच्यानंतर TDS return हे सर्व आणि GST audit हे सर्व आम्ही कामं आणि सुविधा दिल्या जाते. तरी याचा तुम्ही लाभ घ्यावा, जास्तीत जास्त ग्राहकांनी याचा फायदा घ्यावे. ही सुवर्णसंधी तुम्हाला धावून आलेली आहे बघा. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, या सुवर्णसंधीचा तुम्ही जास्तीत जास्त ग्राहकांनी याचा फायदा घ्यावा. या बोर्डावर नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. 9325487722, 9325487722 या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण लखपती आणि करोडपती व्हा. हेच आमचं एक ध्येय आहे आणि हे आमचं एक स्वप्न आहे. असेच नवीन नवीन सुविधा देण्यासाठी लाईक करत जा आणि शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. केव्हा आहे.